काल एक आजीबाई भेटल्या. त्या सहज बोलून गेल्या की माझ्या आधी माझ्या नवऱ्याला मरण यावं. मला खूप विचित्र वाटलं ऐकून. पण जेव्हा त्यांनी पुढचं कारण सांगितलं तेव्हा मात्र माझ्या मनाला कुठेतरी त्याचं बोलणं पटलं, नंतर वाईटही वाटलं. तिच्यानंतर त्याचा एकटेपणा तिला छळत होता म्हणून की काय काळजीपोटी तिच्या आधी तिने त्याचा देह सरणावर जाळला होता. इथे मी एका बायकोची मनस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तिच्यानंतर तिचा नवरा एकटा कसा राहणार, माझ्यानंतर त्याला भाकर करून कोण घालणार या काळजीने तिचा जीव जळत असतो. जर आधी मला मरण आलं तर त्याचं कसं होणार म्हणून ती देवाकडे प्रार्थना करायची की माझ्या आधी माझ्या नवऱ्याला मरण दे, नाहीतर त्याच्या काळजीपोटी माझा आत्मा भटकत राहील. आणि हे शब्द बोलताना ती आतल्या आत हजारो वेळा मरत असते. कुठलीही स्त्री आपल्या नवऱ्याला मरण मागत नसते, पण तितकंच हेही खरं की नवऱ्याचे हालही बघू शकत नाही. कारण नवरा बायको जन्मभर आणि जन्मानंतरसुद्धा एकमेकांशी जोडलेले असतात. वृद्ध अवस्थेतील एकटेपणा खूप भयानक असतो. एक वेळेस स्त्री तरी एकटे दिवस काढू शकते, स्वतः भाकर करून खाऊ शकते, इतरांजवळ मन हलकं करू शकते. पण पुरुषाचं काय? बायको गेल्यानंतर पोटाची भूक तर आहेतच, पण एकटेपणा त्याला जास्त खातो. त्याच्यासाठी बायको ही फक्त गरज नसते, तर ती सर्वस्व असते. ज्यांना मूलबाळ नसतं किंवा मूल असूनही जे नसल्यासारखे असतात, त्या वृद्ध जोडप्यापुढे उतारवयात आधार काय, हा खूप मोठा प्रश्न असतो. अशा लोकांसाठी वृद्धाश्रमही आहेत, परंतु जोडीदाराचा जागा हजारोंच्या गर्दीतही रिकामीच असतो. म्हणून एक गेला तर दुसऱ्याने काय जगा कसं जगावं आणि कोणासाठी जगावं? एकटं जगणं जगणं नसतं, एक प्रकारचं मरणच असतं. आजीबाईच्या त्या शब्दाने खूप विचार करायला भाग पाडले आणि शेवटी एक निष्कर्ष काढला. त्यांचं बोलणं जरी कठोर असलं तरीही त्यांच्या शब्दातून जोडीदाराप्रती त्याचे प्रेम आणि काळजी दिसत होती. जोडीदाराचे मरण बघायला तयार आहेत, पण हाल बघणं मान्य नाही. ह्याला प्रेमच तर म्हणायचं. शेवटी काय, आनंदाने आलेलं मरण आत्म्याला शांती देतं, बरोबर ना?